लोकसभेच्या मैदानात खेळण्यापूर्वीच विरोधकांनी मैदान सोडल्यासारखं वाटतंय शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना हा टोला निंबाळकरांनी मोहितेंच्या अर्जावर हरकत घेतली होती तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी धैर्यशील मोहितेंचा अर्ज वैध ठरवलाय त्याबाबत त्या बोलताना मोहितेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे दुसऱ्याच्या नावानं अर्ज देऊन रडीचा डाव खेळला नाही पाहिजे असं ते म्हणाले त्याचबरोबर एकमेकांच्या अर्जावर हरकती घ्यायच्या नाहीत असं ठरलं होतं असा दावाही मोहित यांनी केलाय गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात दान उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव हो, दुसऱ्याच्या नावाने अर्ज देऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागले पुढच्या लोकांनी काय ते मैदानात उतरान खेळा ना असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं असं रडीत डाव खेळायचं बंद करा आधी चर्चा झाली की त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही मी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही